हाय हॅलो नमस्कार, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत हे जे काही असे टेडी बेअर असतात किंवा सॉफ्ट टॉईज असतात, आपण त्याला धुतो पण धुतल्याच्या नंतर त्याला वाळायला खूपच वेळ लागतो किंवा वाळणार नाही ह्या भीतीने आपण धुत नाही, तसे स्वच्छ करतो आणि ते नंतर खराब होत चालतात. तर आज आपण बघणार आहोत हे सॉफ्ट टॉईज किंवा जे टेडी बेअर असतात किंवा लहान मुलांच्या जे काही सॉफ्ट टॉईज खेळणे असतात त्या वॉशिंग मशीनमध्ये आपल्याला कशा स्वच्छ करायच्या आहेत ते. तर अजिबातसुद्धा कुठेही डॅमेज होणार नाही, खराब होणार नाही किंवा त्याचे हे जे काही डोळे वगैरे आहेत ना ते सुद्धा असे पडणार नाही. अशा पद्धतीने आपण हे वॉश करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर सुरुवातीला आपल्याला हे जे काही आपले सॉफ्ट टॉईज आहेत ना ते अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर जेवढे मावतील त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये टाकून घ्या. अगोदर टाकल्याच्या नंतर बघू शकता या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे जे काही लिक्विड आहे. तुम्ही या ठिकाणी लिक्विड किंवा पावडरचा सुद्धा वापर करू शकता, पण हे वालं जे लिक्विड आहे ते मी कपड्यांसाठी वापरते, ते त्याचाच या ठिकाणी मी वापर करत आहे. तर तुमचे सॉफ्ट टॉईज किती खराब आहेत त्या हिशोबाने तुम्हाला लिक्विड कमी जास्त लागू शकतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला मशीनही लावून घ्यायची आहे. तर सुरुवातीला ऑन करायची आहे. इथं या ठिकाणी मी क्विक वॉश या वरती सेट करून घेत आहे आणि वॉटर लेवल तुम्ही तुमच्या इच्छेने 3-4 अशा पद्धतीने ठेवू शकता आणि आपल्याला स्टार्ट करून घ्यायचं आहे. तर आता ही आहे सॅमसंगची 7 kgची फुल्ली ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन. तुमच्या वॉशिंग मशीननुसार हे मोड वेगवेगळे पण असू शकतात. नॉर्मलवरती सुद्धा तुम्ही लावू शकता किंवा जर जास्तच खराब नसेल तर माझ्यासारखं तुम्ही क्विक वॉशवरती सुद्धा लावू शकता, म्हणजे वेळ पण कमी लागेल आणि स्वच्छसुद्धा होतील. आता अशा पद्धतीने तर त्याचा टाईम ते घेत आहे सेट होण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता ते चेक होणार, त्याच्यानंतरच आपल्याला हे वॉशिंगसाठी चालू होणार. तुम्ही बघू शकता तुमच्या मशीननुसार याचे मोड वेगळे असतील तर ते सुद्धा तुम्ही चेक करून घेऊ शकता आणि हवं तर मला कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता. आता 41 मिनटं बघू शकता या ठिकाणी याने घेतलेले आहेत वॉश करण्यासाठी, म्हणजे 41 मिनटात आपलं पूर्ण वॉश होणार आणि ड्रायसुद्धा होऊन या ठिकाणी येणार आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने हे पाणी घेत आहे आणि 41 मिनटं होत आल्याच्या नंतर आता ते ड्राय करणं चालू आहे. बघू शकता व्हिडिओ दिसते त्याच पद्धतीने अगदी एकदमच ड्राय एकदम कोरडे होऊन जातात असे की वाळत घालण्याची सुद्धा आपल्याला गरज या ठिकाणी पडत नाही. आता मशीनचा संपूर्ण टाईम संपल्याच्या नंतर आपल्याला हे बंद होणार आहे, बघू शकता या ठिकाणी. आणि आता मी तुम्हाला काढून दाखवत आहे किती स्वच्छ झालेले आहेत ते.
तर बघा सगळे सॉफ्ट टॉयज आपले धुवून झालेले आहेत आणि बघू शकता बरेच या ठिकाणी आपले अगदी स्वच्छ झालेले आहेत, व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे. आणि अगदी छान अशी शाईनसुद्धा आलेली आहे, कारण हे टॉयज बरेचसे जुने आहेत, त्याची शाईनसुद्धा गेलेली होती. तर व्हिडिओ दिसते त्याच पद्धतीने लिक्विड वापरलं तर त्याला छान अशी शाईनसुद्धा येते. आणि बघू शकता किती ड्राय झालेले आहेत, अगदीच हाताला थोडंसुद्धा कुठे ओलं लागत नाही, वाळत घालायची गरज नाही. पण जर तुम्हाला हवंय तर तुम्ही उन्हामध्ये याला थोडा वेळ ठेवू शकता, तास 2 तास उन्हामध्येच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे अगदीच व्यवस्थित राहतील. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली कमेंट करा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.